डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त आज छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ गेट समोर हजारो भीमसैनिक अभिनंदन करण्यासाठी एकत्र आले होते. रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला 30 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने पीपल्स रिपब्लिकन पक्षाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी उपस्थित भीम सैनिकांना मार्गदर्शन केले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय कार्य अध्यक्ष भाई जगदीप कवाडे, महाराष्ट्र अध्यक्ष गणेश सोनवणे, मराठवाडा अध्यक्ष पडघम गुरुजी, संभाजीनगर अध्यक्ष लक्ष्मण कांबळे, महिला अध्यक्ष शोभाताई जाधव आदी मान्यवर आणि भीम सैनिक उपस्थित होते. शिवशाही न्यूज प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
काही विद्वान लोक सूर्याची उपमा देतात, बाबासाहेबांना सूर्य म्हणतात, सूर्याची उपमा देतात. कोणी बाबासाहेबांना क्रांती सूर्य म्हणतो, कोणी बाबासाहेबांना धम्म सूर्य म्हणतो, कोणी बाबासाहेबांना समता सूर्य म्हणतो, कोणी बाबासाहेब आंबेडकरांना अशा प्रकारे सूर्याची उपमा देतात. आंबेडकर नावाच्या सूर्यानं एकदा आकाशातल्या सूर्याला सांगितलं, आंबेडकर नावाच्या सूर्यानं एकदा आकाशातल्या सूर्याला सांगितलं, सूर्या तू तिथला सूर्य आहेस, मी इथला सूर्य आहे, तू तिथला सूर्य आहेस, मी इथला सूर्य आहे. आंबेडकर नावाच्या सूर्यानं आकाशातल्या सूर्याला सांगितलं, हे सूर्या तू तिथला सूर्य आहेस, मी इथला सूर्य आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.